4 फेब्रुवारी अर्थात जागतिक कर्करोग दिन. जगभरात कर्करोगांच्या रुग्णांची संख्या केवळ वैद्यकीय क्षेत्रातील लोकांसाठीच चिंताजनक नसून तर जागतिक स्तरावरही चिंता वाढवणारी आहे. म्हणूनच या रोगाबाबत व त्याच्या उपचाराबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी सिन्नर शहरात शनिवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी अन्न व औषध प्रशासन नाशिक, सिन्नर तालुका केमिस्ट्री असोसिएशन व प्रवरा कॉलेज ऑफ फार्मसी महिला यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती अभियान 2023 अंतर्गत सिन्नर बसस्थानक ते सिन्नर तहसीलपर्यंत जनजागृती रॅली काढण्यात आली. आकडेवारीनुसार 2010मध्ये कर्करोगांमुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 82.9 लाख होती, तर 2019मध्ये हा आकडा 20% वाढून 1 कोटीवर पोहोचला आहे. दुसरीकडे जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार सध्या जगभरातील कर्करोगांचे 20% रुग्ण भारतातच आहे. भारतात दरवर्षी सुमारे 75,000 लोकांचा कर्करोगामुळे मृत्यू होतो. केवळ या आकडेवारीवरूनच नाही तर कर्करोगांची तीव्रता देखील यावरून कळते. जागतिक स्तरावर मृत्यूच्या शीर्ष 10 कारणांमध्ये त्याचा विचार केला जातो. लोकांना या प्राणघातक आजाराबाबत जागरूक करण्यासाठी दरवर्षी 4 फेब्रुवारी रोजी जागतिक कर्करोग दिन पाळला जातो. या दिवशी कर्करोग प्रतिबंध आणि त्याचे निदान आणि उपचार याबद्दल जनजागृती करण्यासाठी सरकारी संस्था, गैरसरकारी संस्था आणि सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्याशी संबंधित संस्थांद्वारे विविध प्रकारचे कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. सिन्नर शहरात देखील शनिवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी अन्न व औषध प्रशासन नाशिक, सिन्नर तालुका केमिस्ट असोसिएशन व चिंचोली येथील प्रवरा कॉलेज ऑफ फार्मसी महिला यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर बसस्थानक ते सिन्नर तहसीलपर्यंत जनजागृती अभियान 2023 अंतर्गत भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यात सहभागी विद्यार्थ्यांनी जनजागृतीपर फलक हाती घेऊन या रॅलीत आपला सहभाग नोंदविला. या रॅलीची सांगता सिन्नर तहसील कार्यालयात करण्यात आली व या दिनाचे महत्त्व विशद करण्यात आले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिन आणि या जागतिक कर्करोग दिनानिमित्त सिन्नर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन तसेच अन्न व औषध प्रशासन, त्याचबरोबर प्रवरा कॉलेज ऑफ फार्मसी या तिघ संस्थांच्या वतीने आज या जागतिक कर्करोग दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत हे जे कॅन्सर जो आज आपल्या जगामध्ये पसरलेला आहे याच्या बाबतीत म्हणजे याच्या ट्रीटमेंट करणारे आमचे फार्मासिस्ट, केमिस्ट म्हणून भविष्यातले येणारे फार्मासिस्ट आणि आता सध्या व्यवसायामध्ये काम करणारे आमचे फार्मासिस्ट हे सर्व तिघ घटक मिळून आम्ही आज आणि आमचं प्रशासन सुद्धा आज या कर्करोग दिनानिमित्त समाजाची एक बांधिलकी जोपासण्यासाठी आम्ही आज या कॅन्सरच्या रोगाच्या प्रसाराबरोबरच हे थांबण्याबरोबरच आज आम्ही से नो टू टोबॅको ही एक कन्सेप्ट घेऊन आज आम्ही सिन्नरमधनं या कर्करोगाला कुठेतरी आळा बसावा आणि या समाजामध्ये या कर्करोग दिनानिमित्त कुठेतरी जागरूकता यावी हा आम्ही आज संकल्प घेऊन आज सिन्नर शहरभर पूर्ण आम्ही रॅली काढली आहे. या रॅलीमधनं आम्ही समाजाचं प्रबोधन करण्याचं काम आज हाती घेतलंय आणि यापुढे सुद्धा या प्रत्येक वर्षी सालाबादाप्रमाणे सिन्नर केमिस्टच्या वतीने जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे हा आम्ही नाशिक जिल्ह्याभर पुढे नेऊ अशी आम्ही तुम्हाला एक ग्वाही देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष असं नियोजन श्री अतुल धडके, सचिन वाळुंज, सिन्नर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष, सेक्रेटरी, सिन्नर केमिस्ट असोसिएशनचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी सुरेश शेठ नावंदर, शिवाजी शेठ थोरात, जगदीश भाऊ, त्याचबरोबर सर्व केमिस्ट. विशेष असे आभार म्हणजे आमच्या प्रवरा कॉलेज ऑफ फार्मसीचे कुंदे सर, जे नेहमीच या सर्व जागरूकतेसाठी आमच्या केमिस्ट असोसिएशनच्या सोबत असतात. आणि आनंदाची बाब म्हणजे यावर्षी प्रशासन म्हणून आमच्या अन्न व औषध प्रशासनाने सुद्धा आम्हाला सोबत दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. प्रवरा कॉलेज ऑफ फार्मसीचे सर्व भविष्यातील जे फार्मासिस्ट आहेत या सगळ्या आम्हाला केमिस्टच्या सोबत तुम्ही आलात त्याबद्दल आपले सर्वांचे विशेष असे आभार मानतो आणि थांबतो.
प्रवरा कॉलेज ऑफ फार्मसी चिंचोलीकडून आम्ही सगळे विद्यार्थी फार्मासिस्टचे इकडे वर्ल्ड कॅन्सर डे सेलिब्रेट करण्यासाठी आलो आहोत. सकाळी आम्ही रॅलीपासून इथपर्यंत वर्ल्ड कॅन्सर डे सेलिब्रेट केला आहे. तर धन्यवाद आमच्या टीचर्स आणि सगळ्या कमिटीचं की आम्हाला इथे पार्टिसिपेट करायला संधी दिली. Thank you.